या यात्रेची माहिती देताना परिपूर्ण चित्रांसह माहिती देतो. ही चारधाम यात्रा आहे यासारखी आहे, चार बोटांसारखी. पहिली बोट म्हणजे यमुनोत्री, दुसरी बोट म्हणजे गंगोत्री, तिसरी केदारनाथ आणि चौथी बद्रीनाथ. आणि या हथेलीच्या खाली या ठिकाणी हरिद्वार आणि ऋषिकेश आहे. या चारही स्थानांबरोबर हरिद्वार, ऋषिकेश तर आहेच, याचबरोबर उत्तरकाशी आहे, गुप्तकाशी आहे, मानागाव आहे, पंचगंगा प्रयाग आहे, धारी देवी आहे, सोनप्रयाग आहे, गौरीकुंड आहे. हे सर्व तीर्थस्थळ सोबतच आहे. ब्रिजमोहन टूर्सतर्फे नियमितपणे चारधाम यात्रेची बुकिंग केली जाते. या सोयीसुविधांविषयी काही इन्क्वायरी करायची असेल किंवा बुकिंग करायची असेल तर आपण आमच्या कार्यालयात भेट द्या. आमचं कार्यालय नाशिक येथे आहे. BRIJMOHAN TOURS, Bagmar लेन, रामायण बंगल्यासमोर, तिलकवाडी, नाशिक. आमचा फोन नंबर, व्हॉट्सॲप नंबर आहे 8620000333. धन्यवाद.